गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक बनवत आहे मी. ॲक्च्युली हा दुपारचा स्वयंपाक आहे, पण 10:30 वाजलेले आहे. थोडा अर्जंटली स्वयंपाक पाहिजेल आहे, त्याच्यामुळे मी बनवत आहे. तर या ठिकाणी मी वांगी कट करून घेते आता म्हटलं, कारण दुपारनंतर बनवणार होते मी 11च्या 11:30च्या नंतर स्वयंपाक, पण जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळं पटकन थोडंसं काहीतरी करून पाहिजे होतं, नाहीतर मग दिवसभर तसंच राहावं लागतं. म्हणून मग मग पटकन आता म्हटलं काय करायचं, माझं वेगळं नियोजन होतं, मटकीची भाजी वगैरे बनवायची होती, पण त्याला म्हटलं आता वेळ लागेल, म्हणून मग हे 5-6 वांगी होती ती कापून घेतलेत, कांदा कापून घेतला आहे आणि आता वांग्याची भाजी आणि चपाती हेच पटकन बनवून जेवायला वाढून देणार आहे. कारण मग जे नियोजन असतं त्याच्यात अर्जंटली जर करायचं म्हटलं तर मग असंच काहीतरी ॲडजस्टमेंट करावी लागते. एकदम असं व्यवस्थित होण्यापेक्षा जेणेकरून वेळेवर होणं हे पण कधी कधी महत्त्वाचं असतं. पण खूप छान झालेली भाजी आणि चपाती. तर अर्ध्याच तासात बनवलेला आहे मी हा स्वयंपाक. तर आता मी इथे हे 5-6 वांगे आहेत ते कापून घेते, त्याच्यानंतर कांदा कापून घेते आणि एकदम सिंपल अशी वांग्याची भाजी बनवते, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून, आणि मग चपात्या करून घेणार आहे. कारण सकाळी एकदा झालेला आहे, म्हणजे 2 वेळा नाश्ता बनवून झालेला आहे 2 जणांचा. त्याच्यानंतर मग मुलगी स्कूलला गेली ते झालं, परत मग मी बाकीची कामं आवरली. आता म्हटलं त्याच्यानंतर मग स्वयंपाक बनवायचा दुपारचा, पण फोन आल्यामुळं मला हे अर्जंटली बनवावं लागलं. तर कांदा छोटासाच घेतला आहे कापून, कारण वांगे थोडी आहेत. तेल तापत ठेवलं आहे, कांदा भाजून घेते आता आणि वांगे त्यातच टाकते. कधी कधी ठरवलेल्यापेक्षा पण वेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, मग बाकीचे कामांचं पण नियोजन इकडं तिकडं होतं. जरी आपण घरी असलो तरी कामं ही वेळेवरच व्हावी लागतात, नाहीतर मग पूर्ण दिवस कधी कधी वेस्ट जातो. सकाळी एकदा सगळ्यांना पोहे बनवून झालेले आहेत, चहा झाला 2 ते 3 वेळा. त्याच्यानंतर तिचं टिफिन करून दिलं मी आणि म्हटलं तर दुपारी मटकी भाजी आणि थोडासा त्याचा भात बनवावा. पण ते कॅन्सल करून मग मी हे सोपं पटकन होईल असं जे आहे ते बनवून घेतलेलं आहे.
कधी कधी असं झटपट स्वयंपाक पण बनवावाच लागतो. जास्त काही मसाले वगैरे न करत बसता मी आपली सिंपल भाजी बनवून दिली, कारण वेळेला पण महत्त्व आहे, वेळेवर करणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली माझं नियोजन असतं सगळं टायमिंगवर जेवणाचं सगळं ठरलेलंच असतं. तिखट मीठ वगैरे सगळं घालून शेंगदाण्याचं कूट घालून भाजी बनवणार आहे मी. 1 चमचा ते 1.5 चमचा, जास्तीत जास्त 2 लोकांचं होईल एवढंच बनवलं आहे मी. म्हणजे 2 वाट्या 2.5 वाट्या होईल एवढंच बनवलं आहे भाजी. थोडी तिखट झाली तरी म्हणलं चालेल, पण दुसरं काही नाही आहे भाजीला, तर थोडी टेस्ट पण लागली पाहिजे. आणि बघा घरात 1-2 मेंबर वाढल्यामुळं माझं जास्तीत जास्त वेळ हा स्वयंपाक वगैरे घरातली कामं आवरण्यात हेच करण्यात जातो दुपारपर्यंत जास्तीत जास्त. त्यामुळं बाहेर पण पावसामुळं पण मग आपण कंटाळा करतो बाहेर जायला दुपारनंतर. मग बाहेरचं पण काही तुम्हाला दाखवता येत नाही, ते असंच दाखवत असते मी, तरी पण व्हिडिओ खूप आवडतात तुम्हाला. आणि अशी छोटी वांगी असतील तर जास्त काही पाणी वगैरे घालण्याची गरजच नाही, वाफेवर लगेच शिजून जातात. त्यामुळं जेवढा आपल्याला रस्सा करायचा आहे तेवढंच पाणी घालायचं. थोडंसं झाकण ठेवून दिलं म्हणजे होईल पटकन. त्यानंतर चपातीचं पीठ मळून घेतलं आणि चपात्या करायला घेतल्यात आता. तर हे मी सांगितलं तुम्हाला की 10:30चं टायमिंग आहे, त्याच्या अगोदर माझी बरीचशी कामं होतात, कारण स्कूल सकाळी असतं, त्याच्यामुळं सगळं माझं आवरून झालेलं आहे. फक्त मी म्हटलं थोडं एक्स्ट्रा क्लिनिंग वगैरे करायचं आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायचा होता मला. पण मग हा लवकर केला स्वयंपाक, आता मग नंतर करून घेईन बाकीचं.
तर बघा, माझे असे स्वयंपाकाचे व्हिडिओ असतात, तर व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि कमेंट पण करून सांगत जावा की हे हे चेंजेस करा किंवा हे बघायला आवडेल आम्हाला, असं मी मागेही सांगितलेलं होतं. ॲक्च्युली माझं काही रेसिपीचं चॅनल नाही आहे, त्यामुळं मी वेगवेगळ्या रेसिपी काही दाखवत नाही, जेणेकरून माझं रुटीन आणि स्वयंपाकाचा थोडाफार दाखवते, त्यातून पण तुम्हाला आयडिया येतात आणि आवडतच म्हणजे लेडीजला तर स्वयंपाकाचे व्हिडिओज वगैरे बघायला. तर अशा प्रकारे चपाती आणि भाजी पटकन मी करून दिलेली आहे, कारण मग असं टिफिन वगैरे पण नाही कॅरी करत, जेणेकरून घरी जेवण असतं, त्याच्यामुळं मग अशा पद्धतीनेच करावं लागतं स्वयंपाक. आणि चेहरा थोडा माझा डल दिसत असेल, थोडासा वेगळा दिसत असेल, कारण की मी सांगितलं की कामाचा पण ताण आहे आणि शिवाय घरात घरात असलं की माणूस थोडंसं हे होऊन जातं, बाहेर जाणं येणं कमी असलं की. तर बघा, असं अर्ध्याच तासात मी झटपट स्वयंपाक बनवलेला आहे. भाजी पण खूप छान झाली. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला. 3-4 चपात्या करून घेतल्या मी आणि त्याच्यानंतर मग जेवण वाढून दिले. तर अशा प्रकारे आपल्याला फास्टमध्ये पण स्वयंपाक हा करता आलाच पाहिजे.
कारण एकदा दोनदा केलं की आपल्याला येतो कॉन्फिडन्स. आता ज्या नवीन वगैरे असतात मुली, नवीन स्वयंपाक करणाऱ्या, त्यांच्यासाठी सांगते. तर हे बघा,
हे बघा, रेडी झाला आहे माझा अर्ध्या तासाचा स्वयंपाक रेडी झालेला आहे.
ताट रेडी केलं मी. वांग्याची भाजी किती छान झाली आणि चपात्या वाढलेल्या आहे. तर याच्यामध्ये अजून काकडी, थोडंसं लोणचं देणार आहे.
कारण आता झटपट बनवायचा होता, तर भाजी खूप छान झाली, थोडीच केली आहे. हे बनवलं आहे ताट. अजून याच्यात काकडी कापून देणार आहे, लोणचं देणार आहे. आता एवढं शूट केलं आहे. बघा, बघूनच खावंसं वाटतंय.
तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा.